नमस्कार, तुम्ही Vrutt Marathi पाहताय. कर्जतमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. एकीकडे बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कर्जत येथे 7 जानेवारी रोजी येणार आहेत. त्यावेळी कर्जतमधील विविध विकास कामांचे लोकार्पण मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. साहजिकच यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाण्याची शक्यता आहे. असे असताना दुसरीकडे मिशन 2024साठी आता भाजपने देखील कंबर कसली आहे. भाजप नेते तथा कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण यांचा कर्जत दौरा नियोजित करण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या स्वागताला अर्थात 1 जानेवारी 2024 रोजी कर्जतमधील विविध विकास कामांचे भूमिपूजन कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सोबतच अनेकांचा भाजपमध्ये भव्य पक्षप्रवेश देखील होणार आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कर्जत तालुक्यात आता मंत्र्यांच्या दौऱ्यांचा जोर वाढलाय. रायगड जिल्ह्यात आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपला कर्जत खालापूर मतदारसंघात आपले पाय घट्ट रोवावे लागणार आहेत. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील मैदानात आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना युतीत शह देण्याची तयारी सध्या भाजप करते अशी जोरदार चर्चा सुरू आहे. कारण नुकताच भाजपने माजी आमदार सुरेश लाड यांना पक्षात घेऊन त्याचे संकेत दिलेत. कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश झालाय आणि आता त्यानंतर लगेचच रविंद्र चव्हाण कर्जतच्या दौऱ्यावर येणार आहेत. विविध विकास कामांचे भूमिपूजन हे जरी निमित्त असलं तरी यावेळी पक्षात नुकताच प्रवेश केलेल्या माजी आमदार सुरेश लाड यांच्याकडून देखील शक्ती प्रदर्शन होईल अशी अपेक्षा आहे. युवा नेते किरण ठाकरे यांना पक्षाचे कोणतेही पद नसताना त्यांनी काही महिन्यांपूर्वी 5000हून अधिक कार्यकर्त्यांची गर्दी जमवून मंत्री रविंद्र चव्हाण यांचा विश्वास संपादन केलाय. आता सुरेश लाड यांच्याकडून देखील तशीच अपेक्षा असेल. सध्या कर्जतमध्ये भाजपची ताकद वाढताना दिसतीये. मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली किरण ठाकरे हे विधानसभा अध्यक्ष म्हणून जोमाने काम करतायत. त्यांच्या माध्यमातून अनेकांचा पक्षप्रवेश देखील झालाय, तर अनेक विकास कामे देखील मार्गी लागली आहेत. आता त्यांच्या जोडीला माजी आमदार सुरेश लाड हे देखील आहेत. सुरेश लाड यांना मानणारा मोठा वर्ग आहे. 1 जानेवारी रोजी होणाऱ्या मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या दौऱ्यावेळी सुरेश लाड यांचे समर्थक मोठ्या संख्येने भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे आता भाजपची ताकद दुपटीने वाढतीये असं म्हणावं लागेल. एकंदरीतच कर्जत खालापूरमध्ये आणि रायगड जिल्ह्यात भाजपचे वाढते वर्चस्व पाहता येत्या काळात संपूर्ण कोकणात भाजपा विस्तारेल असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. सध्या मात्र रायगडमध्ये राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचे वर्चस्व आहे असं बोललं जात आहे. परंतु आता सुनील तटकरे यांचे विश्वासू आणि जवळचे मित्र अशी ओळख असलेले माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपचे कमळ हाती घेतलंय. इतकंच नव्हे तर कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात अनेक विकास कामांचा धडाका सुरू आहे. त्यामुळे ही लढाई भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी दिसत असली तरी सुनील तटकरे विरुद्ध रविंद्र चव्हाण अशी सुप्त लढाई आहे असंच म्हणावं लागेल. त्यामुळे या साऱ्यात कोकणचे खरे भाग्यविधाते कोण हे आगामी काळात स्पष्ट होईल. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.